खरं तर अध्यक्ष महोदय, खाजगीकरण म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांना खाजगी क्षेत्रात हलवण्याची एक प्रक्रिया आहे. खाजगीकरणाचा निर्णय हा विविध क्षेत्रांमध्ये सरकारचा भार आणि भूमिका कमी करण्यासाठीही केला जातो आणि याचा सरकारवर विविध प्रकारे परिणाम पडतानाही आपल्याला दिसून येते. खाजगीकरण हे खरं तर भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर सुरू झाले. अनेक विकसित देशांनी याचा प्रयत्न त्यांच्या देशात आधीही केला. काही देशांमध्ये याचा फायदाही होताना आपल्याला दिसून आले, तर काही देशांना याचा फार मोठा नुकसानही झाला. आणि या सर्व गोष्टी कानावर पडल्या की मनामध्ये एकच प्रश्न उभा होतो की नेमके खाजगीकरणाचे धोरण हे लोकहिताचे आहे की नाही. आणि याच विषयाला न्याय देण्याकरिता नमस्कार, मी नेहारिका मोरेश्वर धोबे, वर्ग 9वीची विद्यार्थिनी, आज या विचारमंचावर विषय प्रस्तुत करते आहे, खाजगीकरणाचे धोरण हे लोकहिताचे आहे. सहमत बसू. अध्यक्ष महोदय, या विषयावर बोलण्या अगोदर नेमके खाजगीकरण म्हणजे काय हे जाणून घेणे मला गरजेचे वाटते. तर जेवढे काही सार्वजनिक क्षेत्र आहे, सार्वजनिक क्षेत्रातील जेवढे काही उद्योग आहे त्यांना खाजगी क्षेत्रामध्ये हलवण्याची एक प्रक्रिया म्हणजे खाजगीकरण. एक अशी प्रक्रिया ज्यामध्ये सार्वजनिकरित्या चालत असणाऱ्या कंपनी, चालत असणारे व्यवसाय, चालत असणारे उद्योग यांना लोकांकडून आपल्या ताब्यात घेणे म्हणजे खाजगीकरण. अध्यक्ष महोदय, मला खाजगीकरणाचे धोरण हे लोकहिताचे वाटते, कारण एका छोट्याशा गावामधील स्त्री प्रेग्नेंट होती. ते गाव छोटं आणि अविकसित असल्यामुळे त्या गावामध्ये एक छोटासा सरकारी दवाखाना होता, त्यामध्ये प्रायव्हेट दवाखाना नव्हता. आणि मग त्या स्त्रीचे 9 महिने पूर्ण झाल्यामुळे एका रात्री तिच्या पोटात दुखणं सुरू झालं आणि मग तिला ताबडतोब दवाखान्यात नेण्यात आलं. त्या दवाखान्यामध्ये तिला ॲडमिटही केलं, पण त्या दवाखान्यामध्ये हव्या त्या फॅसिलिटीज, हव्या ते जेवढे काही मेडिकल इक्विपमेंट आहे ते उपलब्ध नसल्यामुळे त्या दवाखान्यातील डॉक्टर त्या स्त्रीला आणि तिच्या पोटात असलेल्या बाळाला वाचवू शकले नाही. अध्यक्ष महोदय, त्याच ठिकाणी जर एखादी खाजगी दवाखाना असता तर त्या स्त्रीचे आणि तिच्या पोटात असलेल्या बाळाचे प्राण नक्कीच वाचले असते, कारण खाजगी दवाखान्यामध्ये हव्या त्या फॅसिलिटीज, हवे ते मेडिकल इक्विपमेंट उपलब्ध असते. अध्यक्ष महोदय, खाजगी दवाखान्यामध्ये पैसा जरी जास्त लागला असता तरीही तिथे फॅसिलिटीज आणि जेवढे काही मेडिकल इक्विपमेंट आहे ते उपलब्ध असते. अध्यक्ष महोदय, खाजगी दवाखान्यामध्ये पैसा जास्त लागतो पण फॅसिलिटीज उपलब्ध नक्कीच असते. एक डार्विनचा सिद्धांत असा म्हणतो की change with change, otherwise change will change you. बदलासोबत बदलत चला किंवा एक दिवस असा येईल की बदल तुम्हाला बदलवेल. आणि जेवढे काही खाजगी क्षेत्र आहे, मग ते खाजगी कंपनी असो, खाजगी उद्योग असो किंवा खाजगी व्यवसाय असो, ते काळानुसार बदलत असतात. काळानुसार जेवढे काही बदल गरजेचे आहे, जेवढे काही फॅसिलिटीज हवे आहे, जेवढे काही गोष्टी आज गरजेच्या आहे, त्या सर्व गोष्टी खाजगी कंपन्या, खाजगी क्षेत्र इम्प्लिमेंट करत असतात. आणि म्हणून खाजगीकरणाचे धोरण हे लोकहिताचे आहे. खाजगीचे जे काही क्षेत्र आहे त्यामध्ये त्यामध्ये कार्यक्षमता जास्त असते, त्यामुळे करिअर ग्रोथही वाढत असते. अध्यक्ष महोदय, माझी एका स्पर्धक मैत्रीण इथे म्हणून गेली की जेवढे काही आज IAS IPS आहे ते सर्व सरकारी शाळेतून शिकलेले आहे. तर मी तिला सांगू इच्छिते की जेवढे काही आज IAS IPS आहे ते त्या काळचे आहे. आज काळ बदललेला आहे आणि काळानुसार आज सर्व काही बदलत चाललं आहे. आज जेवढे काही एफर्ट्स खाजगी शाळेत घेतले जाते, त्यावेळेला तेवढेच एफर्ट सरकारी शाळेमध्ये घेतले जात होते आणि म्हणून त्या आज जेवढे काही IAS IPS आहे ते सरकारी शाळेत शिकलेले आहे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, मोटा पगार लेने वाला सरकारी अधिकारी काम नहीं करता, जो जो करता है वो रिश्वत जरूर लेता है. हम अपने बच्चों को सरकारी School में पढ़ाते नहीं और सरकारी अस्पतालों में सुविधा होती नहीं. अशी आजची आपल्या सरकारी क्षेत्राची जी परिस्थिती झाली आहे ती या प्रकारची झाली आहे. जेवढे काही नेते आहे ते दलाली खाल्ल्याशिवाय काम करत नाही, अशी आज सरकारी क्षेत्राची परिस्थिती आहे. आणि हीच परिस्थिती पाहून मी या विचारमंचावर ठामपणे सांगते आहे की खाजगीकरणाचे धोरण हे लोकहिताचे आहे. धन्यवाद.